बाई ग, सकाळीच उठावं लागतं, आवर सावर करावं लागते खेड्या गावात. अरे बापरे, कसं पेटवतं आता ही चूल? जमत तर नाही, बघू ट्राय करून. हम्म. हम्म. अरे वीज आहे बाई त्याच्यामध्ये, कसं पेटवता? पेटलं बरं का. हे सकाळीच उठावं लागतं ग बाई खेड्या गावात.
काय ग अंजली, पेटली का चूल?
नाही, पेटवते.
हा.
पेटवते.
बाई, असं पार घरात ऊन येऊच तर हा झोपून राहायचं आणि मग म्हणायचं चूल पेटी ते.
काय करावं मग?
आता चूल पेटायचा टाइम आहे का? 5ला उठले मी, आकाश शेणकूर करून झालाय जनावरांचा.
झालं तो याला आवरून?
सारं आवरून झालं. मायाबाला चूल इजून गेली तरी तुम्ही दोघं नवरा बायको उठा ना.
झालं बोलून? झालं बोलून? झालं बोलून? चूल पेटवती ना?
पेटली का मग चूल?
पेटवती ना?
तू तर कवाची फुकू फुकू आखी राख पार डोक्यामध्ये घेतली, आखी गोसाई झाली.
हा,
हा.
पेटवते मी. बरं होतं ते लग्न केलेलं होतं चांगलं.
कवा पेटन ती आता? दुपारी 4 वाजता.
बरं होतं, चांगल्या ठिकाणी लग्न केलेलं होतं. घेतलं आता दुसरं करून, त्या अशी चूल फुकायची पारी आलेली आहे. काय करणार आहे?
अगं बाई, मग नवाळीचे 9 दिवस राहते. बाई माणूस आहे, बाई माणसाच्या जातीला आणि बैलाच्या जातीला काय वतन राहतं काय?
तेच ना मग, एवढे कठीण कठीणचे दिवस काढावं लागू राहिले मला.
मग आता तुला काना मागून आली शिकाट झाली, मग आता तुला काय मी रोज पाणी तापून देत जाऊ का काय?
तापवायचं ना मग, काय होतं त्याला?
कोणला? तुला?
तापून द्यायचं मग, तापवायचं.
म्हणजे तू झाली मोठी आणि मी झाली लहान.
हा, मग काय होतं त्याला? तापवायचं. बसायचं आहे का इथं?
मला मी बसून काय करू?
मग इथं काड्या घालायच्या. काड्या तर ऑलरेडी घालतेस तू.
त्या काड्या घालायच्या काम मला नाही जमत. आता घरात स्वयंपाकाचं काही का पाहता येतं का नाही?
मग कोणाला जमतं? कोणाला जमतं? कोणाला जमतं मग? मला जमतं का काड्या घालायचं? आली मस्त टमाटाम बोलायला.
बाई, काय आवी बाई ना, तर मला तुझा टेन्शनच दिलं बाई. हा.
काय टेन्शन दिलेलं आहे? उलट चांगलं सुखाचं जीवन जगत होती मी, घेतलं दुसरा टाणाचं करून.
मग? मग तुला का कोणी काही तिकडं आमंत्रण दिलं होतं का? तार केली होती ये इड माझ्या घराचा नाश करायला म्हणून?
अहो बाई, यायचं होतं मला.
हं? तो तिकडच काढायचे होते ना बाई दिवस मग.
बर, घे काड्या घालून घे, चल घे, पेटव
हम्म. हा काय तमाशा झाला बाई.
पेटव पेटव आता मी का.
आता मानावऱ्यासाठी मला पेटवणच आहे.
हा, पेटव, आंघोळ्या बिंगोळ्या करा नवरा बायको मस्त.
हं?
मी करते मग तोपर्यंत बस.
कोण आंघोळ्या बिंगोळ्या करा? माई आंघोळ्या झाली 5लाच पहाटे.
हा का बाया?
माई रोज 5लाच होती. तो तुमच्यासारखं नाही असं 8 वाजूच तर पडायचं.
हा, आम्ही 8 वाजेला पडतो.
मग पार आतुरणात ऊन येतं तेव्हा तुम्ही दोघं नवरा बायको उठते.
बापरे, मग आता काय करायचं?
आता काय करायचं? आता बुरसच राहायचं दिवसभर.
हा, मग मी पेटवते ना, पेटवतीये, गरम पाणी करती, नवऱ्याला देती.
मग पेटव, तुला पेटवायची तर मी काल तुला नको म्हणू. तू 12 वाजूस तर बिगर आंघोळीची राय, मला काय घेणं पडलंय?
हा, तुला ते काम वगैरे सोडून घे सा.
काय रे, काय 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 गागात आहे रे सकाळी सकाळी?
हा.
काय गागात आहे तुम्ही?
कोण? मी काला गागू बाई?
मग झालं काय तुम्हाला?
मा पहाटे 5 वाजल्यापासून मी उठले, मा आवाज आला का तुम्हाला?
अरे तू कोण दिवस उगायचा टाइम आहे, तुम्ही कोण बुकायचा टाइम?
अहो 8 वाजले, घरात पार ऊन आले, आथुरणात ऊन पडलं. ही बाई आत्ताशी उठली, तिला मी फक्त विचारलं, म्हणलं काय ग काय करते, म्हणे पाणी तापू राहिले. मी हिच्या नावाचं पाणी तापून ठेवेल होतं आणि तिला चूल.
काय पाणी तापत नाही आलं तुला?
मी राहिले शिटीतली, हे खेड्यातले, आता यांना जमत, हिला चांगलं जमतं ना, मग हिनं करायचं ना, मग हिने करायचं ना.
माझं ती 4 वाजे, ती 4 वाजेपासून उठेल.
मग मी
आता या बा 4ला उठले, झाडझूड केली अख्खी, गव्हाने चारा नेऊन टाकला, गायींचे दूध काढले, शेण उचलले. मी अजून काय करायचं?
तू का आता का पाहुणे आली का?
पाहुणे आलेली नाही आहे, मग हिने करायचं ना, मागे येऊन उभी राहिली ना.
मग
हा पेटवलं म्हणे, पेटवलं म्हणे,
आता हिचे नवाळीचे 9 दिवस आता संपायचे तरी कवा?
काय आता कवर आता काय सांगाव तिला?
कवर लोक संपायचे.
आणि तुम्हाला काही लाज आहे का नाही?
काय काय झालं काय?
हा तुम्ही तर मला तर रात्रीचे 12ला आणि 1ला कवा बी जाग आले का डुसणे द्यायचे, उठणं गजरे पाड झाली, उठणं गजरे पाड झाली. आणि आता कसं काय तंगड्यात तंगड्या टाकून झोपायला तुम्हाला गोड लागत सुटलं?
हा मग मी लाडाची आहे ना, मी लाडाची बायको आहे.
अहो थंडी आहे.
मग आता असं सांभाळायचं, याला चूल पेटावता याय ना?
हा बघ चांगला फुल्ला करून आणलेला, मला बोलतीये टमाटम, हिला एवढं उरकत तर हिने मग काड्या घालायच्या ना.
हा बरं हिला म्या करून आणलंय, हिला इज्जतीत बोलायला लावा.
अगं गजरे, तुला पोर स्वार होत नव्हतं म्हणून ती केली मी.
मी काय म्हणते, मी काय तुम्हाला नाही म्हणले का करायला?
मग आता भांडते का आला?
तुम्ही मी भांडू नाही राहिले, मी तुम्हाला चांगलं सांगू राहिले बाय.
करून घे ना तू, तो आता करून घे ना कर
मी नाही करणार, मी नाही करणार. मी सकाळी पाणी तापून ठेवलं होतं, माया टायमिंग मध्ये जर उठली तर तिचं पाणी मी आई तर तापून देईन.
मग. मग तुला
माया टायमात नाही उठली, आता मा अख्खं काम आवरून झालं. अरे वा अरे वा, ही साहेबासारखी उठली आणि इडे येऊन बसली, तिला पेटावता येईना म्हणून मी बोलू राहिले. माया टायमिंग मध्ये जर तुम्ही दोघं उठले तर मी तुमचं पाणी तापून देईन, आणि माया टायमामध्ये नाही उठले, मी 5ला उठते, मी मायवाले आंघोळ झाली 5:30ला, की 5:30ला जर उठली तर पाणी तापेल राहील. मी पाणी तापून ठेवेल होतं, चुलही इजून गेली माय. मग मी काय सारखं काम सोडून देऊन चुलीला पाणी घालीत बसू का, जाळ घालीत बसू?
पण आता आपण आपण तोच करून आणली ना,
मग म्या करून आणली तर मग काय करू?
मग थोडंफार इकडे करू लागायचं तिला. हा नाही सवय तिला उठायची. हा का रोज असे भांडणच
म्हणजे मीच करू लागू.
हा मग
करीत राहायचे का? आता
बरं बाई, आज चुकी झाली, आता इथून पुढे बोलणार नाही.
पडत आहे माणूस थंडी का?
घाल बाई जाळ.
काम
नाही नाही, माणूस पडत आहे थंडी गारठ्यामुळे, नाही जाग येत. हा आम्ही जागेला राहतोय हे कळत नाही तुला?
मग
हा
बरं बरं,
पेटवत होती ना मी, मग मध्ये येऊन सांग काय बोलायची गरज. हा उलट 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 करते ना मी.
नाही पण आपण नाही नाही पण रात्री आपण जागेला होतो, गेला डोळा लागला, लेट
मग
नाही बरं बरं.
उठलं. हा
हा
15 दिवसापासून ना, 15 दिवसापासून तुमचे चांगली जागरण चालले बाई.
आणि मग
मग काम कोणा करायचं?
मग ते काला करून आणली म्या?
करून घ्यायची ना मग.
नाही नाही, ते काला करून आणली म्या?
मग आता दिवस पाळीला मी आणि रात्र पाळीला ती, आणि पहाटे मी उठले का काम एवढे आवरून घ्यायचे.
हा
मग ही काला माक पान पान फुलं वा,
काही डोकं लाईत राहते ते. आता स्वयंपाक करले वाटलं सर तू हे पाणी तापले का पाणी?
मी चापावणार नाही.
मला जमणार नाही.
म्हणजे
मी आजच जर कासरा सोडून दिला ना, मी आजच जर कासरा सोडून दिला ना तर मला गावात भीक मागायला लावशान.
दांडा घ्या ना मग.
बाद झालं.
मग तू स्वयंपाक करते का?
दांडा.
हा, मी वंशाला दिवा द्यायसाठी करून आणली ती, मायवाला वाथ्या कुटायसाठी नाही करून आणली.
हा, दांडा घ्यायचा ना मग, हिला चांगलं कुठं
समजलं का?
आता अंडा काढते का बाळा तिच्यावर?
आणायचं ना. हा मग मग करायचं ना तिने, मग मी कशाला करल मग? मी करत होती ना, मी आवरत होती ना मधी.
मी काय म्हणते, त्यांना नाही जमू राहिलं दांडा काढायला, तूच काढ एखादा, एखादा दांडा तिलाच काढायला लावा ना माव.
मग हिला हिला मध्ये येऊन काही मचमच करायची गरज नाही. हिला मध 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 येऊन मचमच करायची काही गरज?
तुम्ही ना भांडण नका करू रेड्यो. तुम्ही मला ना एक टायमाला ना फाशी घ्यायला लावशाल बा.
हा,
मी काय म्हणते, 15 दिवसात आता ती नवीन आणली करून, 15 दिवसात जर ती माव दांडा काढायला लावू राहिली तुम्हाला तर तिलाच
हा
ए
काढायला लावा ना.
हा.
बाबूराव, काय झालं? दांडा दांडा काय झालं सकाळी सकाळी?
काय सांगत संपतराव, आता काय ये उठते लवकर आणि आता आणली करून मला, हिला पोर व्हायना म्हणून.
हा हा, नाही दिसायला भारी दिसते.
नाही, मॉडेल लय बरी आणले बा करून हा.
हा,
पण ये आता काय आहे, आता थकत आहे बा माणूस रात्रभर.
पण मग एवढं सकाळी सकाळी काय म्हणून करू राहिले?
हिला लय सांगितलं समजून.
हा हा
बाबाजी, मी पहाटे 5ला उठते, मी शेणकूर आवरीते, झाडझूड करते, गायींना खायला टाकीते, दूध काढीते, सगळे काम माय झाले, माय भाकरी सुद्धा करून झाल्या.
हा, बर. हा,
मग आता हिला मी पाणी तापून ठेवेल होतं, मग मी कवर चुली जवळ बसायचं, मी गॅसवर धपा धपा भाकरी करून घेतल्या. आणि आता 8:30 वाजले, ही आत्ताशी उठून आली आणि चूल फुकू राहिली.
हम्म. बाई शहरातली वाटते बरं की.
बरं, चूल फुकू राहिली ती, त्याच्यात
शहरातली.
शहरातली ना?
दूर नाही धार नाही काहीच नाही, चूल हिजून गेली, फुकू राहिली, फुकणी ना आका आका, मग तिचं पाणी कोण तापून
हा वहिनी, तुम्ही तरी त्या बाईला चूल पेटवायला लावा का? शहरातली बाई आहे ती.
ती गॅस वरली.
देईन?
तिला काहीतरी हिटर बिटर घेऊन टाका एखादं, हिटर घेऊन टाका एखादं.
हा
मग करेल तिचा नवरा सोय.
हिटर घ्या, गॅस घ्या.
तपवत होती ना मी तपवत होती ना.
हा
मध्ये येऊन छान अशी येऊन छान मला म्हणती पण तपवलं का, झालं का?
हा,
हा, काही गरज आहे का? करते ना मी चूल फुको या काही फुको का पूर्ण राखीनं दांगोळी करून घेऊ.
बाई मी काय म्हणते, रुपया महिना न हळूहळू कवाई ना तू ये ना खुशाल 12 वाजता आंघोळ कर, मा काही म्हणणं नाही.
का तुला पावत नाही का आता?
वहिनी,
मला काल नाही पावाना,
नाही पावत नाही का? हा
मला पावत नसतं ना, मला जर तवाच मोतीबिंदू व्हायला असतं तर मी तवाच म्हणले असते नको ये आपल्याला.
हा ना,
जळती ये, जळायला लागली आपल्यावर आता बर का.
मला जळायची काही गरज नाही बाई. माय ना आता या बाय, तुला एक सांगू का, मला लेकरू बाळ झालं नाही, माय लई गेले आणि थोडे राहिले म्हणून तुला करून आणले.
हम्म. हा हा, म्हणून जळतीये
फक्त आहे ना माय राहिलेले दिवस कसे शांततेत जातील, मी याच्या मागं लागले.
आता, जळतीये ना मग.
मग भांडते का आला मग?
कोण?
जाऊ उठेल ताव उठेल, जावा करेल तावा करेल.
बरं बाई चालन, मी काल काय बोलू.
हा, तुला जेवढं होईल तेवढं कर.
हा वहिनी, काय तुमचा काय एकटीचा संसार आहे का?
हा,
असं मग
म्हणजे दोघीच आहे बी आहे.
मी नका बोटाशी मी एवढी एवढी मामाची पोर होते यांच्यावाल्या, यांनी मला करून आणले.
हा,
आम्ही शाळेत जात नव्हतो तेव्हा आमचं लग्न वयल.
पाचशे बोटं सारखे राहते का आपले? तसं कमी जास्त राहतं थोडंफार.
मी नाही चालून देणार बाई.
हा,
हा, चालून देणार नाही
मग
मी चालून नाही देणार.
मग
आणि त्या बिचारीने कुठं जायचं? तुमच्या भरोश्यावर आली ती. आणि तुम्ही जर त्याला उठल्यापासून जर ते करायला लागले भांडणं.
नाही नाही, मी चालून नाही देणार. हे तुम्हाला पटत आहे का?
करून घ्यायचं
अरे
बाई.
संपत, अरे आता मला डोळा लागला रे 5 5:30 ला.
हा हा ना, मग झोपू देते नाही बाई.
हा काय आता आता ती आता आली म्हणा, ती आता थंडी गारठ्याचं बरं नाही मग.
नाही, नवी म्हणलं थोडस माणसाला हाऊस राहत.
आणि ये कवाय उठत आहे, कवाय जागीत याला.
हम्म. हा ना,
पोटी पाटी नाही तर.
ते तेच म्हणले एवढं सुकलं का बरं ते नवीन बायको केली मग.
माया जरी पोटी पाटी नाही तर मी पोटी पाटी व्हायसाठीच करून आणली ना.
मग जळायचं
मग झोपू दे ना आम्हाला, झोपू दे ना.
झोपा ना तुम्ही.
नाही ना, मग जळायचं नाही.
मी काय म्हणते, आता 8:30 वाजले ना, तुम्ही परत जा ना आथुरणात वा.
हा.
का वहिनी ऐक ना,
कशाला?
मी कुठं काय म्हणते
नाही नाही ते जर झोपले नाही तर पोटी पाटी कसं केली
हा सांग बरं.
मग?
त्यासाठी त्याला वेळ देते
आणि मग
कवा 8:30 वाजूस तर,
मग करू दे मग काय आता.
चूल फुकायचे काम चालू होते ना,
8:30 वाजूस तर,
हा.
वरून येऊन दणका द्यायची काहीच गरज नाही.
मग
माझं माझं करते ना मी, बोलायची काही गरज आहे का?
काय आम्हाला लाज आहे का नाही?
8:30 वाजूस तर.
नाही नाही, आम्हाला काय लाज वाटली का नाही?
हा, 12 वाजता आंघोळी करल,
काय माहिती बाई, लाज असतात 8:30 वाजूस तर बायको जवळ हात धुवून झोपले नसते.
12 वाजता, 12 वाजता आंघोळी करल, 12 वाजता आंघोळी कर.
ए घाल याच्यात सरपण जाळ कर
काय म्हणणे? हा
बाबूराव,
आणि दे पाणी उतरून मला चल.
मी काय म्हणते, 12 वाजता आंघोळ
अरे बाबा तुम्ही हिटर घेऊन ये ना.
बरं आणतो बाबा,
करणे तर करू नको.
हा
शिनाला जातो, एक कॉईल आणतो.
हा एक कॉईल घेऊन ये, हिटर घेऊन ये, ती हिटर
हा
हा, आणि उद्यापासून 12ला उठा दुपारचे.
चालवा, बिल भरा, काय होतं? हा
हा तापले पाय पाणी अंडर पॅन्ट बनेल आणू दे मला पाणी उतरून आण.
हा, तापलं नाही अजून, बनवत. हा सांगा तिला, तिला
ए चल.
म्हणजे 5 वर्ष भांडणं चालू झाले बा.
सांगा, तिला सांगा, तिला अंडरपॅन्ट बन्यान सांगा, मी पाणी टाकते.
काय सांगतो हा? ए गजरे
मी रिकामी नाही,
टावेल आणि अंडर
अंडरपॅन्ट
मी रिकामी नाही, तुमची सेवा करायला ती करून आणली.
पॅन्ट बनेल आण.
तिला सांगायचं मी हाय, मी आजपासून सगळी बाहेरच्या कामावर.
अंडरपॅन्ट अंडरपॅन्ट बन्यान सांगा, मी पाणी टाकते.
बरं ए ती बाहेरचे आहे.
हा,
चल तू आण, तू चल, नको येडा पान करू.
आतले काम करायला आणली ना ती, मग आतले काम तिला सांगा.
हा वय टावेल आण.
पाणी उतरून द्यायचं मग.
मी नाही देईल रिकामी,
का बरं, का
ते नाही जाणार, नाही जाणार तू वय
मी नाही देत.
बरं?
जाऊ दे गे तू गप ना.
पाणी उतरायला लावायचं.
अरे बाय मी आणि बघ आता
बाबूराव तू 2 1 महिने 10 वर्ष असं वाटतं मला.
मला काय झालंय तुला सांगतो संपतराव, या दोघीच्या भांडणामध्ये ना मला एखादी फाशीच घ्यावं लागणार आहे.
हा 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 का यायचं
शपथ कोट नाही बोलत. हा
मी अंडरपॅन्ट बन्यान ठेवती, पाणी उतरायला लावीला.
लयच वाईट आहे.
मी नाही रिकामी, मी रिकामी नाही.
अरे आण ना बाद आण ना.
मी पण रिकामी नाही मग.
दिले मी एवढ्या दिवस, एवढ्या दिवस दिले ना म्या,
एक काम करा आता, अंडरपॅन्ट बनण्यासाठी का तिसरी पाय हो, हे दूध काय ऐकणार नाही.
नाही ना तुम्ही ना असं करा, इकडे उभे राहा, माय मीच घेतो उतरून, माय हात भक्कम आहे.
हा हा,
मी एवढे दिवस दिले ना, मग आता तुम्हाला लाडाची बायको करून दिली ना म्या पोरं व्हायला, मग आता तिनं पाहिजे ना तुमच्या काम, तुमचे सोडून जे तिनं करायचे.
हा हा ए अगे कर ना.
मी अंडरपॅन्ट बन्यान ठेवती, तिला पाणी उतरायला.
मी जनावरांचं पाहते, तुमच्या स्वयंपाक पाण्याचं पाहते, तुम्हाला पाणी तापून देते, अंडरपॅन्ट बनेल मीच देते, मग तिच्यावाली पाठ घासायला मीच जाते.
नाही तर बरं मी राहता ना हात
हा चालेल.
नाही तर बाबूराव मी देऊ तिची पाठ घासून हिची वहिनीची, तिला काटळ येत असेल तर.
कोणाचे?
हा जाऊ द्या मुर्द्या, कोणाचा असू,
पटत काय माणसाला, पटत काय माणसाला?
ए बाबा ए
हा नाही तुझी नाही, अरे नाही नाही मला बाबूरावची म्हणायचं होतं.
हा हा,
मी काय म्हणते, तुम्ही म्हणते ते, तुम्ही म्हणते ते बराबर आहे, कोणाचा असून वस्त्रीला बसू जा पाड द्या घसून वा.
मी घासून देतो बाबा.
कोणाची?
येणं ठेसणार नाही का मी?
नाही हो, वहिनी तुम्ही आज करता, मी
हा
अरे बाबा मी आहे
बाबूरावची म्हणतो.
नाही, या
ना पाठ घासायची चाली.
नाही तुझी वाली मी घासून देतो ना, हे एक एक असे ना.
फुकणीनं मारणार नाही का मी चांगलं?
हा
हा मग
तुम्ही काय मुंगी गिळून घेतलाय का? तुम्ही बोलायचं ना.
बोललो त्याला, बोललो अरे बाबा तू आज काय बोल राहिला?
हा, असं काय बोल राहिला?
अहो ते वहिनी माझ्याकडे चुकून मिस्टेक झाली ती, मला वाटलं तिची पाठ घासायची का, म्हणलं दोन बायका असून कशी ना
म्हणलं मी आहे तिची पाठ घासायला. हा असं झालं. हा
हा, कोणाची पाड घसता?
देतो बाबा मी भाऊ या नात्याने घासून, मला काय करणार बाबूरावची.
हा घसा मग जा मध्ये घेऊन.
त्या बाय पाहिलं पाहिलं,
आणि तू काय करते
हा पाणी टाकती ना,
मध्ये मध्ये
तो आहे पैलवान इड माशी कुस्त्या खेळायला.
पाणी
मग तू बी घास ना, चोळून द्या ना, चांगलं रगडून द्या ना.
तू दे का तू
पाणी
मग
साबण बिबण लाव.
पाणी पाणी हिला उतरायला लावा, मी अंडरपॅन्ट बन्यान ठेवती.
म्हणजे फक्त झोपायचंच काम करेल का?
एकदा सांगितलेलं कळत नाही का?
मग तू फक्त झोपायच्याच कामाची का?
एकदा सांगितलेलं कळत नाही का?
नाही, तू फक्त झोपायच्याच कामाची का?
हा, मी फक्त आराम करेल, मस्त झोपेल, मस्त ऐश करेल.
याच्या पायी तर तिनं पहिला वाट लावला,
मी शिटीतली आहे मी.
हा.
याच्या पायीच तिनं पहिला वाट लावला.
हा का?
हा, पहिला याच्या पायी वाटे
हा.
तुला भाऊ आता डोकं फोडल्याशिवाय काय पर्याय नाही.
लावला, हिला माहिती होत.
हम्म.
हा?
तुला डोकं फोडल्याशिवाय काय पर्याय नाही आता. तू डोकं
नाही.
बरं मी काय म्हणते,
फोडून घे.
हिला
तुमचं तुमचं तुमचे तुम्ही आवरा, मला गंज काम आहे अजून. आवरा तुमचं.
नाही, ते पाणी उतरून द्यायचं ना, माझं गरम ठेवलं होतं ना, गरम करायला लावलं होतं ना.
मी नाही रिकामी ग बाई, तिकडं जाळ करतो आला.
हा, उतरून घ्यायचं पाणी, पाणी उतरून घ्यायचं, बोलायचं नाही.
ए अवदास, तू तू हे काय यार हे बाय काय गडाक ना, काय गडाक येईल.
मला बोलायचं नाही, पाणी उतरून घ्यायचं आणि अंडरपॅन्ट बन्यान ठेवायचं.
हा, तिच्या तिच्या नादी नको लागू.
नाही, कशाला नाही नांदी लागायचं?
तिच्या नादी नको लागू.
तिला येऊन सनी तर पराठ्या करायच्या होत्या का? मी माझं माझं पाणी गरम करत होती, माझं माझं पाणी उतरून देत होती ना.
अरे ती किती
ती आली तर बडबड करायला काही गरज आहे का? आता तुम्ही पाणी उतरा, आंघोळी तुम्हीच करा, अंडरपॅन्ट बन्या तुम्हीच घ्या, चालली मी.
काय दोन्ही आवदासा बायका भेटल्या मला या. हा, पालथ्या पायाच्या. ती एक डराडर झोपती आणि ती म्हणते मी 4 वाजेपासून उठते. आता ही मागून आणली पोरा सोरा करताना, तिला पहिले नाही झालं म्हणून ही करावं. ही केली 15 दिवस झाले तर तिला दाखवा ना, ती लागली हिच्याशी भांडायला. आणि आता हिला म्हटलं पाणी उतरून दे, ही म्हणते घ्या तुमच्या हाताने. आता तू आला तर बाबा मेला का असा आता नाही, आता बाबाला एका दिवशी फाशीच घ्यावं लावशाल. ते घडलंच एक दिवस यायला करूनच दाखवतो. यायला जर नाही उन्हात पाडलं तर काय. हां, जातो आता घरात.
तो तर शेण आहे ना.